भाषिक तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवत युवा समिती नेते शुभम Shelke यांना अटक. महाराष्ट्राच्या भूमीत व्यवसाय करत असून जय महाराष्ट्र घोषणा देण्यास मज्जाव करणाऱ्या उद्योजकाच्या शिंदोळी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथील आस्थापनावर आणि फलकावर काळे फासत जय महाराष्ट्र असे लिहून बेळगाव येथील युवा समितीने त्यांचा निषेध केला होता. यावेळी युवा समितीने त्यांचा निषेध केला. यावेळी नेते शुभम Shelke यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या उद्योजकाला यापुढे मराठी भाषा आणि महाराष्ट्राचा अवमान सहन केला जाणार नाही, महाराष्ट्रात व्यवसाय करायचा असेल तर जय महाराष्ट्र म्हणावेच लागेल असा इशारा दिला होता. या घटनेनंतर मराठीची कावीळ झालेल्या काही कन्नड संघटनांनी शुभम Shelke यांच्या अटकेची मागणी केली होती. तसेच त्या उद्योजकावरही पोलिसात तक्रार दाखल करण्यासाठी दबाव आणला होता. त्यामुळे प्रसारमाध्यमातून भाषिक तेढ निर्माण केल्याचा ठपका ठेवून युवा समिती नेते शुभम Shelke यांना आज मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी अटक करण्यात आली. या प्रकारानंतर सीमाभागातील विशेषतः मातृभाषेसाठी लढा देणाऱ्या बेळगावातील मराठी भाषिकांची गळचेपी सुरू असल्याचे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. महाराष्ट्र हद्दीत आंदोलन केले तरी समिती नेत्यावर बेळगावात गुन्हे दाखल होत आहेत. यामुळे एक प्रकारे मराठी भाषिकांच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे सिद्ध झाले आहे.
आणि तुम्ही साहेब भेटणार आहेत, लवकर भेटून जावं असा त्यांचा कॉल येत होता. काल काही वैयक्तिक कामात असल्यामुळे जायला संध्याकाळ झाली आणि तेवढ्यात मला सांगितलं की साहेब गेले, तुम्ही उद्या या म्हणून. परत सकाळपासून मला फोन यायला चालू झाले आणि मी स्थानकाकडे जात असतानाच मला आमचे वकील महेश बिर्जेंचा फोन आला, तुमच्या कोर्टात आज चार तारखा असल्यामुळे तुम्हाला तातडीनं कोर्टात यावं लागेल असं सांगितले. मी त्यांना स्टेशनमध्ये जाऊन कळवलं की मी कोर्टात तारखांना हजेरी लावून परत येतो. त्यानंतर परत गेल्यानंतर नेमकं काय विषय झाला आहे किंवा काय गुन्हा झाला आहे हेच मला न सांगता त्यांनी बराच वेळ तिथं बसून ठेवला. त्यानंतर सी पी आय त्यांनी बोलवलं, ते सांगितले की सोशल मीडियावर तुम्ही एक व्हिडिओ अपलोड केला आहे, त्या व्हिडिओमध्ये काय काय बोललेलं आहे त्याची माहिती मी त्यांना दिली. त्यांनीसुद्धा तो व्हिडिओ बघितला आणि त्याच्यावर त्यांनी मला सांगितलं की तुमचे बाकीचे इकडचे तिकडचे कॅम्पचे वगैरे जे गुन्हे आहेत ते इकडं आम्ही तुम्ही इथं राहत असल्यामुळे ट्रान्सफर करून घेतो आहे. पण तसं न होता ही एक नवीन गुन्हा त्यांनी माझ्यावर या सोशल मीडियाच्या व्यक्त झाल्या झा होण्यामुळं घातलेला आहे. आणि अजूनपर्यंत मला माहीत नाही की माझ्यावर कुठला गुन्हा घातला आहे आणि कोण घातला आहे. पण इथं मेडिकलला मला आता सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन जाऊन कमिशनर ऑफिसमध्ये ते घेऊन जात आहेत. पोलीस व्हॅनमध्ये बसून चला असं ते सांगत असताना मी पोलीस व्हॅनमध्ये बसायला नकार दिला. नकार दिला, माझ्या गाडीतून मी येणार नसेल तर मी जातो असं सांगितल्यानंतर ते माझ्या गाडीत बसले. आम्ही इथं मेडिकल करून आता परत जातोय. पण अजूनपर्यंत मला माहीत नाही की माझ्यावर गुन्हा कसला घातला आहे आणि कोण घातला आहे. त्यामुळं नेमकं आता माध्यमांवर व्यक्त होणं सुद्धा गुन्हा आहे का हा प्रश्न त्या ठिकाणी विचारावा असा वाटतो.
खऱ्या अर्थानं मला काल बातमी लागली होती की या लाल पिवळ्या संघटना आणि काही पत्रकार त्या उद्योजकाला आणि त्या कुस्तीगीर संघटनेला दबाव घालत होते की या माणसावर केस घाला. याच्या पलीकडे ते काय करू शकत नाहीत. स्वतः कुठल्या तरी राजकीय पक्षानं तुकडे फेकल्यानंतर शेपटी हलवत रोजगार हमी योजनेप्रमाणे त्या ठिकाणी निवडणूक जवळ आल्यावर ते बाहेर पडतात. मराठी माणसांना डिवचणं आणि मराठी माणसांच्या भावना दुखून त्यांना गरम करणं आणि त्यातून कुठेतरी आप आपलं राजकीय इस्पित साधणं हे त्यांचं नित्याचं झालेलं आहे. आणि हेच करत असताना यावेळेला त्यांनी परत एकदा मराठी माणसांना डिवचायचं काम केलं होतं कन्नड सक्तीच्या माध्यमातून. ते करत असताना एका मराठी व्यक्तीनं महाराष्ट्राचा विरोध केल्यामुळं आम्ही आमच्या भावना व्यक्त केल्या आणि ते करत असताना त्यांना का त्रास होतो हेच मला समजत नाही. आम्ही आंदोलनसुद्धा शिनोळीत जाऊन केलं होतं, त्याचा पोटशूळ त्यांना इतकं का उठावा? मी त्या कन्नड संघटनांना एकच सांगतो, तुमची रोजगार हमी योजना चालू द्या, तुम्ही वाटेल तेवढे गुन्हे घातले तरी आम्ही काय व्यक्त व्हायचं थांबणार नाही आहोत. काही कारणास्तव मी शांत होतो, पण तुमचा कार्यक्रम करायला परत मैदानात उतावर उतरावं लागणार आणि मी उतरलोय. आणि तुम्ही कितीही गुन्हे घातले तरी शुभम Shelke आता तुम्हाला तोंड द्यायला सक्षम आहे एवढं मी त्यांना सांगतो.